पडीक जमिनीचं होणार शेतकऱ्यांचं सोनं, दरवर्षी पन्नास हजार भाडं मिळणार. काय आहे नवा प्लॅन? अहो शेतकऱ्यांनो, आता PadikJamin म्हणजे डोकेदुखी नाही तर थेट उत्पन्नाचं साधन. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, PadikJaminच मिळवून देणार आता दरवर्षी पन्नास हजारांचं भाडं. Shivsena भाजप महायुती सरकार एक नवीन योजना घेऊन आलंय, जिथे शेतकऱ्यांना त्यांची नापिकी, ओसाड किंवा उपयोगात नसलेली जमीन भाड्याने देऊन घरबसल्या उत्पन्न मिळवू शकतात. काय आहे ही योजना जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. राज्य सरकार एक लँड लिजिंग स्कीम घेऊन आले, ज्यात शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी उपयोगात न येणारी PadikJamin ती तो सरकारकडे किंवा खासगी संस्थेकडे भाड्याने देऊ शकतो. त्या बदल्यात शेतकऱ्याला दरवर्षी प्रति एकर पन्नास हजार भाडं दिलं जाणार आहे. या योजनेचा प्राथमिक हेतू पडीक जमिनीवर उत्पादन वाढवणं आणि शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणं आहे. लँड लिजिंग स्कीम नेमके काय आहे? लँड लिजिंग स्कीम म्हणजे जमीन काही विशिष्ट कालावधीसाठी भाडेपट्ट्याने वापर करण्याचा किंवा दुसऱ्याला वापरण्यासाठी देण्याचा करार आहे. यामध्ये जमीन मालक दुसऱ्या व्यक्तीला ठराविक कालावधीसाठी जमीन वापरण्याची परवानगी देतो आणि त्या बदल्यात भाडेही घेतो. समजा कोणाकडे जर तीन एकर PadikJamin आहे तर त्यांना दरवर्षी दीड लाख रुपये मिळू शकतात, तेही काही न करता. भारतात सुमारे दहा कोटी हेक्टरहून अधिक जमीन पडीक आहे. मोठा भाग शेतीसाठी वापरात नसतो, जिथे पाणी नाही, सुविधा नाही, मजूर नाही. त्यामुळे सरकारने निर्णय घेतला आहे, ज्या शेतकऱ्यांकडे जमीन आहे पण शेती करता येत नाही त्यांना उत्पन्न मिळावं, तर दुसरीकडे मोठ्या कंपन्या, स्टार्टअप्स, प्र प्रक्रिया उद्योग यांना जमीन हवी असते पण खरेदी परवडत नाही. आता त्यांनाही ती जमीन भाड्याने देता येईल. शेती, सोलर प्रोजेक्ट्स, ग्रीन हाऊस शेती, गोदामे, प्रोसेसिंग युनिट्स वगैरे यासाठी भाडे करार करावा लागेल. सरकार किंवा मान्यताप्राप्त कंपन्यांशी करार करावा लागेल आणि तो करार रजिस्टरही केला जाईल. बघूयात यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत. जमिनीचे कागदपत्र, सातबारा उतारा, मालकी हक्क स्पष्ट असला पाहिजे. त्यासोबतच ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना कोणत्या साईटवर अर्ज करावा लागेल, अर्ज करण्यासाठी आत्मायोजन किंवा राज्याच्या कृषी पोर्टलवर अर्ज करावा. अर्ज केल्यानंतर जमिनीची तपासणी करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी हे जमीन खरंच पडीक आहे का आणि ती योग्य वापरासाठी आहे का हे तपासणी करण्यासाठी येतील. तसेच कमी भाड्याने जमीन बळकावणे, खोट्या कागदपत्रांचा गैरवापर होणार नाही याची काळजी सरकार घेणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांसाठी काय फायदे होतील? घर बसल्या उत्पन्न मिळेल, जमीन तशीच सुरक्षित राहील, शेती न करता आर्थिक उत्पन्न आणि याचा उपयोग शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी होऊ शकतो. सोबतच कंपन्यांसाठी याचे काय फायदे होऊ शकतात? जमीन विकत न घेता प्रोजेक्ट राबवता येतील. ग्रामीण भागात रोजगार निर्मिती निर्माण होईल, स्थानिक लोकांचा सहकार्य लाभेल. कंपनीसोबतच सरकारसाठी काही फायदे.
PadikJamin उत्पादन क्षमता बनवता येईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, शेतकरी आत्महत्यांमध्ये घट होण्याची शक्यता आहे. यासाठी कोणकोणती सावधगिरी बाळगावी लागेल? कोणत्याही कंपनीशी करार करताना आधी खात्री करा, कायदेशीर कागदपत्रे तपासून सही करा. शेती वापर नसलेल्या जमिनीवरच ही योजना लागू आहे. ग्रामपंचायत, कृषी अधिकारी, तहसील कार्यालयातून योग्य माहिती घ्या. कुणी फार कमी भाडं देऊ पाहत असेल तर ते टाळा. शक्य असल्यास सहकारी संख्येने एकत्र येऊन मोठ्या स्केलवर विचार करा. शेतकऱ्यांनो, इतकी वर्ष ज्या जमिनीला वापरायचं काही ठरत नव्हतं तीच जमीन आता लाखोंचं उत्पन्न देऊ शकते. PadikJamin म्हणजे आता समस्या नाही, तीच तुमचं भविष्य घडवणार आहे. या योजनेचा फायदा घ्या आणि शेतीतून उत्पन्न नाही मिळालं तरी जमिनीमुळे नफा कमवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आम्ही अशाच उपयुक्त योजना, नवीन निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आता शेतकरी बनणार उद्योजक. धन्यवाद.